नमस्कार मित्रांनो, मी दीपक साठोडे, BAHUJAN SHAKTI NEWS Kopargaon येथून आपले सरचे स्वागत करीत आहे. मी आता आलो आहे गंगवाल रांगोळी येथे. आपण बघू शकता, हे सर्वात फेमस रांगोळी म्हणून गंगवाल रांगोळी यांना मानले जाते. 50 वर्षापूर्वीची परंपरा. चला जाणून घेऊया त्यांच्याकडून माहिती. आता वर्षापासून सेवा चालू आहे?
झाले, 50 वर्ष झाले.
म्हणजे तुम्ही होलसेल व रिटेल दोन्ही करता का?
हो हो, दोन्ही पण करतो.
आपण बघू शकता किती गंगवाल रांगोळी इथे तुफान गर्दी झालेली आहे. हे 50 वर्षापूर्वीची परंपरा सुरू आहे. 50 वर्षापासून गंगवाल रांगोळी येथे होलसेल व रिटेल दरात क्वालिटी व क्वांटिटीमध्ये काहीच फरक नाही.
आम्ही 8-9 वर्षापासून करतो.
तुम्हाला याची क्वांटिटी व क्वालिटी कशी वाटते?
चांगली वाटते.
रेट?
रेट बी व्यवस्थित आहे.
हो का?
हो.
बोला, हे आहे आमची गंगवाल रांगोळी. गेले मागचे 50 वर्षापासून आम्ही ही सेवा कोपरगावकरांना पुरवत आहेत. तर याच्या मागचा उद्देश असा की कोपरगाव झालं, आपलं नगर जिल्हा झाला आणि बरेचसे खेडेपाडे झाले, तर आपली हे अख्ख्या म्हणजे पूर्ण नगर जिल्ह्यात प्रख्यात आपली रांगोळी आहे. तसेच सोबत नगर जिल्ह्यासोबत आपण आपली रांगोळी पुणे जिल्हा, खाली आपण जर बघायला गेलं तर कर्नाटक, मध्य प्रदेशला सुद्धा आपली रांगोळी जाते, केरलाला वगैरे सुद्धा काही गिराईकं आहेत आपले की जे एक ना, यासाठी कोपरगावकरांचं एकदम मनापासून धन्यवाद. आणि त्या पलीकडं आता आपला हे सगळं होलसेल आणि रिटेलमध्ये आहे आपला माल सगळा. तर बघायला की 10-12 कलर भेटतील, पण आपल्याकडं 10 नाही, 12 नाही, 15 नाही, तर पूर्ण 25 रंग आपण विकतो. 25 रंग ही आपल्या कोपरगावकरांसाठी आपली सर्वात मोठी सेवा आहे. हे करांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे आमच्या रांगोळीबद्दल. बरं, आज नाही, गेले 50 वर्षापासून दिला आहे. तो प्रतिसाद आम्ही पूर्णपणे त्यांचा सार्थक करण्याचा प्रयत्न करूया. आणि बस कोपरगावकरांनो, अशीच हे नाही का, असंच आम्हाला सातत्यपूर्ण साथ द्या. आम्ही अजून तुम्हाला अजून काहीतरी प्रगती करून आम्ही अजून तुम्हाला काहीतरी नवीन जुन्या गोष्टी आणत जाऊ. आणि बस एवढीच इच्छा की ह्या रांगोळीमार्फत आपण आपल्या भारताची संस्कृती जपूया, कारण आपण जर बाहेर बघितलं तर रांगोळी कोणी काढत नाही, काही नाही. पण आपण ह्या गोष्टीमुळे, आपण ह्या रांगोळींमुळे आपण आपल्या घराला, आपण आपल्या घराच्या बाहेर आपण जर तुम्हाला आम्हाला भेट द्यायची असेल तर आमचा पत्ता आहे गंगवाल रांगोळी पोलीस स्टेशन समोर आणि माझं नाव आहे संकेत गंगवाल. आणि <laughs> बघायला गेलं तर ह्या गोष्टी आपण अजून आज 50 वर्ष पूर्ण झाले आणि आपण अजून 100 वर्ष, आपण अजून पुढचं 100 वर्षाकडं वाटचालीस आपण पुढाकार घेतला आहे की आपण 100 वर्ष पूर्ण करूयात लवकरच आणि सातत्याने काम करू आणि तुमच्या सेवेत सदैव तत्पर राहू. धन्यवाद.
संध्याकाळ लईच अवघड आहे राव. पॅकिंग चालू आहे भाऊची. काय पॅकिंग चालू आहे भाऊ? ओके.